श्री गणेशाय नमः. नमस्कार. ओम भक्ती सागरमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहात अष्टविनायकाची कथा, त्यातील सातवी कथा. सातवा गणपती हा महडचा वरदविनायक आहे. फार प्राचीन काळी भीम नावाचा एक शूर व दानी राजा होऊन गेला. त्याला मूलबाळ नसल्याने तो दुःखी होता. तेव्हा तो आपल्या राणीसह अरण्यात गेला. त्याचे दुःख जाणून विश्वामित्र ऋषींनी त्याला एकाक्षर मंत्राचा जप दिला. मग राजाने उग्र तपश्चर्या सुरू केली. त्यामुळे विनायक त्यांच्यावर प्रसन्न झाला. तुला लवकरच पुत्रप्राप्ती होईल असा त्याने राजाला वर दिला. काही दिवसांनी राजाला एक पुत्र झाला. त्याचे नाव रुक्मांगद. रुक्मांगद मोठा झाल्यावर राजाने सारा राज्यकारभार त्याच्यावर सोपवला व त्यालाही एकाक्षर मंत्राचा जप करण्यास सांगितले. एकदा रुक्मांगद शिकारीसाठी वनात भटकत असताना तो वाचकन्वी ऋषींच्या आश्रमात गेला. त्या ऋषींच्या पत्नीचे नाव होते मुकुंदा. रुक्मांगदाला पाणी देताना मुकुंदा त्याच्यावर अनुरुक्त झाली, पण रुक्मांगदाने तिची इच्छा पूर्ण केली नाही. त्यामुळे कामविव्हल झालेल्या मुकुंदेने तू कुष्ठरोगी होशील असा रुक्मांगदाला शाप दिला. शाप मिळता क्षणी सुवर्णाप्रमाणे कांती असलेले रुक्मांगदाचे शरीर कुष्ठरोगाने विद्रूप झाले. त्यामुळे दुःखी झालेला रुक्मांगद अरण्यात भटकत असता त्याला नारद मुनी भेटले. त्यांच्या आदेशानुसार रुक्मांगदाने कदंब नगरीतील कदंब तीर्थात स्नान केले व तेथील चिंतामणी गणेशाची आराधना केली. त्यामुळे रुक्मांगद रोगमुक्त झाला. इकडे त्या मुकुंदेची अवस्था लक्षात घेऊन इंद्राने रुक्मांगदाचे रूप घेतले व मुकुंदेची इच्छा पूर्ण केली. त्याच्यापासून मुकुंदेला पुत्र झाला. त्याचे नाव गृत्समद. हाच तो ऋग्वेदातील प्रसिद्ध मंत्रदृष्ट्या अद्वितीय मंडळाचा कर्ता. गृत्समदाच्या जन्माची कथा सर्वांना माहीत झाली होती. त्यामुळे त्याचा पदोपदी पान उतारा होऊ लागला. मातेच्या पापचरणामुळे सर्वजण गृत्समदाला हीन लेखू लागले. तेव्हा गृत्समदाने आईकडून सत्य जाणून घेतले व तिला शाप दिला. मग तो पापशालनार्थ पुष्पक वनात तप करू लागला. त्याने विनायकाची आराधना केली. त्यामुळे विनायक प्रसन्न झाला.
विनायकाने त्याला वर मागण्यास सांगितले तेव्हा तो म्हणाला, तू याच वनात वास्तव्य करून भक्तांची इच्छा पूर्ण कर. विनायकाने ते मान्य केले व त्या वनात राहू लागला. ते पुष्पक वन म्हणजे आजचे महाड क्षेत्र. या ठिकाणी गृत्समदाला वर मिळाला म्हणून येथील विनायकाला वरदविनायक म्हणतात. या मंदिराला जाण्यासाठी रायगड जिल्ह्यातील महड या ठिकाणी वरदविनायक मंदिर आहे. हे पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्गावर खोपोली खालापूरच्या दरम्यान आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. धन्यवाद.